नमस्कार मैत्रिणींनो, मी वर्षा, varshafashion या youtube चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत मी जेवढ्या काही आत्तापर्यंत पर्स, हँडबॅग किंवा टाकाऊपासून टिकाऊ ओल्ड क्लॉथचा वापर करून जे जे कंटेंट बनवलेले आहेत युजफुल, ते तुम्हाला वन बाय वन दाखवणार आहे. म्हणजे आपल्या खूप साऱ्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत, आपल्या varshafashionच्या नवीन YouTubeच्या फॅमिली मेंबर झालेले आहेत, तर त्या ताईंना माहीत नसावे, तर त्यासाठी मी तुम्हाला इथे वन बाय वन जेवढे मी व्हिडिओ म्हणजे बनवलेले कंटेंट आहे युजफुल ते तुम्हाला दाखवणार आहे. ठीक आहे, तर सर्वात अगोदर ही बघा, ही आहे आपली टिफिन बॅग आणि ही मी ब्लाऊज पीस पासूनच बनवलेली आहे. अतिशय सुंदर याची मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या varsha fashion या चॅनलवर ऑलरेडी अपलोड केली. त्याचबरोबर इथे मी छोटे छोटे दोन पॉकेट्स पण दिलेले आहेत आणि त्यानंतर इथे तुम्ही बॉटल प्लस टिफिन असं दोन्ही पण ठेवू शकता. अशा पद्धतीची ही टिफिन बॅग आहे आणि बघा आतमध्ये मी इथे गोणीचा वापर केलेला आहे आणि खूप मोठ्या साईजमध्ये आहे. तुम्हाला जर शिवायची असेल तर याची कटिंग स्टिचिंग तुम्हाला मी याच्यामध्ये देऊन ठेवेन, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन ठेवते. या व्हिडिओच्या खाली टायटलवर क्लिक केलं तरीही तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स ओपन होईल किंवा मी कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करून ठेवते. ठीक आहे, आणि त्यानंतर ही पण एक स्लिंग बॅग आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही मी साडीच्या लेसचा रियूज करून बनवलेली आहे, अतिशय सुंदर आहे. आणि आतमध्ये पण आपण याला अजून एक पॉकेट दिलेला आहे, म्हणजे हा एक पॉकेट आहे, त्याचबरोबर झिपर पण एक पॉकेट आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने म्हणजे आतमध्येच टोटल आपले हे 2 पॉकेट्स आहे आणि इथे आपण वेलक्रूचा वापर केलेला आहे आणि बॅक साईडने पण साडीच्या लेसचाच वापर केलेला आहे. खूप सुंदर मी याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे, तुम्हाला या सर्व व्हिडिओंची लिंक मिळून जाईल. ठीक आहे, त्याचबरोबर ही पण एक स्लिंग बॅग आहे आणि ही पण मी ब्लाऊज पीस पासूनच बनवलेली आहे आणि हिला पण आपले टोटल असे 2 पॉकेट्स असणार आहे. इकडे वरतून एक पॉकेट आहे आणि मेन पॉकेट एक, अशा प्रकारचे हे 2 पॉकेट्सची आपली ही स्लिंग बॅग साईड बॅग बनवून दाखवलेली आहे मी तुम्हाला. त्याचबरोबर ही जुन्या साडीचा रियूज करून बनवलेली आहे, हँडबॅग म्हणा, पर्स, लेडीज वेअर खूप छान आहे. आणि हिला आपले टोटल असे 3 पॉकेट्स आहे, इकडनं म्हणजे वरच्या साईडने एक पॉकेट आहे, ठीक आहे, आणि बॅक साईडने पण एक पॉकेट आहे अशा पद्धतीने. आणि इथे आपण वेलक्रू वापरलेला आहे आणि आतमधला स्पेस पण तुम्ही बघू शकता. अगदी फिनिशिंग सहित आपली हँडबॅग म्हणा पर्स बनवून रेडी झाली. या सर्वांची लिंक तुम्हाला मिळून जाईल कटिंग स्टिचिंगची, नक्की बघा. आणि जुन्या साडीचा रियूज करून आपण ही बनवलेली आहे. त्यानंतर ही पण एक ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेली हँडबॅग आहे आणि हिला आपले टोटल असे 2 पॉकेट्स असणार आहे. हा आहे वरचा पॉकेट आणि हा आहे आपला मेन पॉकेट. ठीक आहे, अशा पद्धतीने आहे. त्यानंतर अजून एक स्लिंग बॅग आहे आणि ही स्लिंग बॅग पण मी साडीचा किंवा ब्लाऊज पीसचा रियूज करूनच बनवलेली आहे, खूप अगोदर दाखवलेली आहे मी तुम्हाला ही. आणि हिला पण आपले टोटल असे 2 पॉकेट्स आहेत. तर बघा आतमध्ये अस्तरचा कपडा पण वापरलेला आहे आणि हा पण त्याचबरोबर मेन पॉकेट पण आहे. म्हणजे टोटल असे आपले 2 पॉकेटची स्लिंग बॅग बनवून रेडी झालेली आहे. जर कोणाला शिवायची असेल तर तुम्ही नक्की शिवा, मी तुम्हाला या सर्वांची लिंक देऊन ठेवीन आणि टायटलवर क्लिक केलं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी यांच्या सर्वांची लिंक तुम्हाला देऊन ठेवते. तर बघा अशा पद्धतीची ही स्लिंग बॅग आहे. ठीक आहे, त्यानंतर हा एक मोबाईल पाऊच आहे आणि हा आपण वेलवेटचा ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेला आहे आणि याला आतमध्ये 2 पॉकेट्स आहे. हा एक पॉकेट आहे आणि वरती एक पॉकेट्स आहे आणि इथे मी वेलक्रूचा वापर केलेला आहे. अतिशय सुंदर याची पण मी कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो मी इथे एक तोरण दाखवलेलं आहे. तोरणचे ॲक्च्युली मी खूप सारे व्हिडिओ दाखवलेले आहे, 5 ते 6 व्हिडिओ आपले तोरणचे आहेत आणि हा पण मी ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेला आहे. अतिशय सुंदर आहे पानांचं तोरण, त्याचबरोबर पाना फुलाचं तोरण आहे, तिरंग्याचं तोरण पण मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. ज्या कोणत्या ताईंनी नसेल बघितलं, नवीन जोडल्या गेलेल्या आहेत, तर त्या ताईंसाठी मी हे सर्व कंटेंट दाखवत आहे, म्हणजे तुम्हाला पण नक्कीच याचा उपयोग होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर ही एक रिक्वेस्टेड व्हिडिओ होता. एका ताईंची रिक्वेस्ट होती की अशा पद्धतीची रेडीमेड स्टाईल पिशवी शिवून दाखवा म्हणून, बनियन टाईप, तर त्यांच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला होता. जर कोणत्या ताईंना शिवायची असेल तर तुम्ही पण ही पिशवी म्हणा, पर्स, आपली शॉपिंग बॅग कशी शिवायची ते तुम्ही बघू शकता. नीला बघा अशा पद्धतीने साईडला फोल्ड आहे. ठीक आहे. त्यानंतर मैत्रिणींनो ही पण एक ब्लाऊज पीस पासून बनवली आहे. वेगवेगळ्या स्टाईलच्या, डिफरंट टाईपच्या आणि युनिक डिझाईनच्या मी तुमच्यापर्यंत खूप सारे हँडबॅग, पर्स खूप सारे बनवलेले आहेत. तर त्यातल्याच मी काही दाखवत आहे, जास्त नाही दाखवत कारण की जास्त जर दाखवलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. पण नवीन ताई जोडल्या गेले आहेत आणि ज्या ताई पहिल्यापासून व्हिडिओ बघतात त्यांना तर माहीतच आहे, पण ज्या ताई आत्ता नवीन जोडल्या गेलेल्या आहेत आपल्या varsha fashion सोबत, तर त्या ताईंसाठी त्यांना समजावं की आपण या अगोदर किती सारे व्हिडिओ बनवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला याचा उपयोग होईल. त्यानंतर ही फक्त आपण बॉटलसाठी बॅग बनवलेली आहे. आत्ता ही सध्या मी घरात ठेवलेली होती फोल्ड करून, त्यामुळे थोडीशी गड्या वगैरे पडलेल्या आहेत त्याला. बघा अशा पद्धतीने आहे आणि याच्यामध्ये तुम्ही फक्त बॉटल ठेवू शकता. मी फक्त ही वॉटर बॉटलसाठीच बनवलेली आहे आणि ही फक्त आपण दोनच कापडापासून बनवलेली. हा पूर्ण जो कपडा आहे तो अखंड एकच कपडा घेतलेला होता मी आणि हा बॉटमला एक कपडा, म्हणजे दोनच कपड्यांपासून बनवलेली आहे. खूप सुंदर आहे आणि सोप्या पद्धतीने याची पण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला दाखवलेली आहे. त्यानंतर ही पण जुन्या साडीचा रियूज करून बनवलेली आहे. एका ताईंची रिक्वेस्ट होती की राऊंड शेपची बॅग बनवून दाखवा म्हणून, तर त्यासाठी मी बॅग बनवून दाखवलेली आहे. तर बघा आतल्या साईडने अशा पद्धतीने आहे आणि हिला पण आपले टोटल असे 2 पॉकेट्स असणार आहे. तर बघा हा आहे वरचा पॉकेट. 2 पॉकेटची आपण ही राऊंड शेपची बॅग बनवून तुम्हाला दाखवलेली आहे. ठीक आहे. आणि क्विल्टिंग केलेली आहे, याच्यामध्ये मी फॉर्मचा वापर केलेला आहे. त्यानंतर अजून ही एक बॅग आहे. ॲक्च्युली ही मेकअप बॉक्स म्हणून पण तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर मी इकडे पण इथे एक साईडला एक पॉकेट दिलेलं आहे छोटं. ठीक आहे. यामध्ये तुम्ही तुमचं काही एक्स्ट्राचं सामान वगैरे पण ठेवू शकता. अशा पद्धतीचं अगदी मिनी पॉकेट दिलेलं आहे. आणि त्याचबरोबर इथे आपला मेन पॉकेट आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही ज्वेलरी, बांगड्या, हार, कानातले जे काही तुम्हाला स्टोअर करून ठेवायचं असेल एक्स्ट्राचं, ते तुम्ही मेकअपचं सामान यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. तर अशा पद्धतीची आपण ही ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेली आहे.
त्यानंतर मैत्रिणींनो, हा पण एक राऊंड शेपचा कुशन आहे. म्हणजे जुने पुराणे फाटलेले कोणतेही कतरणं किंवा शिलाईतून उरलेले जे कापड असते त्याच्यापासून तुम्ही हा राऊंड शेपचा कुशन बनवू शकता आणि काहीच खर्च नाही याला. हा फक्त वरचा ब्लाऊज पीस आहे आणि आपण याच्यामध्ये सगळे कतरणं घातलेले आहेत. तुम्ही कोणतेही जुने पुराणे फाटलेले कपडे पण याच्यामध्ये घालू शकता. अशा पद्धतीने मी राऊंड शेपचं कुशन म्हणा उशी बनवून दाखवलेली आहे. आणि त्याचबरोबर मी चौकोनी उशी पण दाखवलेली आहे, पण उशीला परत उशीला खोळ कशी बनवायची, उशीला कवर कसं शिवायचं ते पण दाखवलेलं आहे आणि ही टोटल उशी कशी शिवायची राऊंड शेप ते पण दाखवलेलं आहे. नक्की एकदा हा व्हिडिओ पण चेक करून बघा, म्हणजे तुम्हाला पण याचा नक्कीच उपयोग होणार आहे. त्याचबरोबर मैत्रिणींनो, ही पण आपण एक हँडबॅग बनवलेली आहे आणि हिला आपण विदाऊट झिपर बनवलेली आहे. आतमध्ये वेलक्रूचा वापर केला आहे आणि आतमध्ये पण अस्तरसाठी मी इथे शॉपिंग बॅगचा कपडा वापरलेला आहे आणि खूप सुंदर अशी आपली हँडबॅग पर्स बनवून रेडी झाली आहे. आणि याचा बॉटम पण तुम्ही बघू शकता अशा पद्धतीचा आहे. आत्ता सध्या मी या घड्या घालून ठेवलेल्या होत्या फोल्ड करून, म्हणजे एकात एक ठेवलेल्या होत्या, त्यामुळे ते जरा अशा चुरगळल्यासारख्या दिसत आहे तुम्हाला. पण खूप सुंदर फिनिशिंग सहित आपली हँडबॅग म्हणा पर्स बनवून तयार होते. ते पण मी जुन्या साडींचा लेसचा यूज करून बनवलेला आहे पाऊच आणि इथे आपण वेलक्रूचा वापर केला आहे. त्याचबरोबर इथे आपले 4 पॉकेट्स असणार आहे, झिपर पॉकेट 2 आहे आणि त्यानंतर इकडे पण असे 2 पॉकेट्स आहे. यामध्ये तुम्ही पासबुक ठेवू शकता, तुमचं काही महत्त्वाचं documents, Aadhaar card, PAN card पण ठेवण्यासाठी तुम्ही या पाऊचचा उपयोग करू शकता. अगदी usefullvideo मी तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि जसे जसे तुमच्या रिक्वेस्ट असतील त्याप्रमाणे पण मी व्हिडिओ बनवत असते. म्हणजे माझ्याकडे तो कपडा अवेलेबल झाला की मी तुम्हाला म्हणजे तुमच्या ज्या काही रिक्वेस्ट असते त्या पण पूर्ण करत असते. ठीक आहे. त्यानंतर ही पण एक नवीन स्टाईलची मी पर्स बनवून दाखवली ती, म्हणजे कोणत्याही आउटफिटवर मॅच होणारी. आणि इथे बघा आपण चुन्या पाडलेल्या आहेत, इथे वेगळा कपडा आहे, इथे वेगळा कपडा आहे आणि हाफ सर्कलमध्ये म्हणजे नवीन डिझाईनची युनिक टाईपची हँडबॅग बनवून दाखवलेली आहे. पर्स पण म्हणू शकता तुम्ही याला. आणि बघा आतमध्ये आपण इथे गोणीचा वापर केलेला आहे. याला मी अस्तर वगैरे नाही लावलेलं, तुम्हाला लावायचं असेल तर तुम्ही लावू पण शकता. ठीक आहे. अशा पद्धतीने खूप सुंदर अशी आपली हँडबॅग बनवून तयार झालेली आहे. त्यानंतर मी इथे मिनी पॉकेट पण दाखवलेलं आहे, ज्याला की आपले टोटल असे मध्यभागी 3 पॉकेट्स आहेत, म्हणजे 1, 2 आणि 3. ठीक आहे. मिनी पॉकेटचे पण मी 2 ते 3 व्हिडिओ दाखवलेले असतील आणि हा पण ब्लाऊज पीसचा वापर करून बनवलेला आहे. त्यानंतर मैत्रिणींनो, मी संक्रांतीसाठी वाण म्हणून एक रबर दाखवलं होतं, हेअर ब्रँड म्हणा रबर, तर हे पण आपण ब्लाऊज पीसचा यूज केला आणि याच्यामध्ये पण मी आपण डोक्याला जे लावतो तेच रबर घालून हे स्टिच केलं. याचे पण कटिंग आणि स्टिचिंग आपल्या varsha fashion या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही YouTubeला सर्च जरी केला का varsha fashion handbag, varsha fashion तोरण, varsha fashion sari cover, तुम्हाला सर्व व्हिडिओ सर्चिंगमध्ये डायरेक्टली येऊन जातील. त्याचबरोबर ही पण ब्लाऊज पीसचा यूज करून बनवलेली पर्स आहे आणि हिला टोटल आपले 3 पॉकेट्स आहे. हा आहे म्हणजे वरचा पॉकेट तर बघा वरचा पॉकेट अशा पद्धतीने आहे. त्याचबरोबर हा आहे आपला मेन पॉकेट. ठीक आहे, हा मेन पॉकेट आहे आणि मेन पॉकेटच्या मध्यभागी पण आपण इथे पण एक छोटासा पॉकेट दिलेला आहे. म्हणजे आतमध्ये, अगदी आतमध्ये पण मी इथे छोटासा पॉकेट दिलेला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही कॅश वगैरे किंवा पॉकेट्स वगैरे ठेवायचं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ठेवू शकता आरामात. अशा पद्धतीचा आपण हे पॉकेट दिलेला आहे छोटं. म्हणजे टोटल ही 3 पॉकेटची आपली पर्स म्हणा, हँडबॅग बनवून रेडी झाली आहे ना. अगदी रेडीमेड स्टाईल मी तुम्हाला दाखवलेली आहे. जसे जसे तुमच्या रिक्वेस्ट येतील तसे तसे पण मी व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि बघा याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही YouTubeला सर्च करा varsha fashion handbag, varsha fashion purse, तुम्हाला सर्व व्हिडिओ मिळून जातील. त्याचबरोबर मी गुढीसाठी एक साडी दाखवली होती. ॲक्च्युली 2 साड्या दाखवल्या होत्या मी, एक झिगझॅग टाईप होती आणि एक अशा पद्धतीची आहे. तर जेव्हा गुढीपाडवा होता त्याच्या अगोदर दाखवली होती. ज्या कोणत्या ताई नवीन जोडले गेलेले आहेत त्यांनी बघितले नसतील तर तुमच्यासाठी सांगते, ही गुढीसाठी पण खूप सुंदर अशी अगदी सोप्या पद्धतीने साडी कशी शिवायची ते पण मी तुम्हाला दाखवलेलं आहे. हा पण व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, याची पण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. varsha fashion गुढीची साडी कशी शिवायची असं जरी तुम्ही सर्च केलं YouTubeला तरी पण चालेल, व्हिडिओ येऊन जाईल तुम्हाला. त्याचबरोबर पुन्हा हे पण एक मोबाईल पाऊच आहे आणि याला बघा इथे पण आपण छोटे छोटे 2 पॉकेट दिलेले आहे. त्याचबरोबर मध्ये मेन पॉकेट आहे आणि त्यानंतर इकडे पण आपला एक झिपर पॉकेट दिलेला आहे आपण. ठीक आहे, अशा पद्धतीचं म्हणजे इथे पण तुम्ही मोबाईल वगैरे ठेवू शकता आरामात. मी कारण की मोबाईलचं माप घेऊनच बनवलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे टोटल असे आपल्याला 1 2 3 4 4 पॉकेटचं आपलं हे मोबाईल पाऊच बनवून रेडी झालं आणि इथे मी हँड टच बटनचा वापर केलेला आहे आणि याच्यामध्ये मी फॉर्मचा वापर केलेला आहे. आणि त्याचबरोबर बॅक साईडला पण अजून एक कप्पा आहे, म्हणजे 5 पॉकेट आहे. मी बॅक साईडचं विसरले होते सांगता सांगता. तर बघा बॅक साईडने पण तुम्ही इथे पण मोबाईल ठेवू शकता आरामात. अशा पद्धतीचं आपलं हे मोबाईल पाऊच म्हणा बनवून दाखवलेलं आहे मी तुम्हाला 5 पॉकेटचं. आणि याची पण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला आपल्या varsha fashion या चॅनलवर मिळून जाईल. ठीक आहे, आणि मी यांची लिंक पण तुम्हाला कमेंट सेक्शनमध्ये पण पिन करते आणि डिस्क्रिप्शनमध्ये पण देऊन ठेवते. त्याचबरोबर ही पण एक ब्लाऊज पीसचा रियूज करून बनवलेली आहे आणि वेगवेगळ्या युनिक डिझाईनच्या डिफरंट टाईपच्या मी तुम्हाला पिशव्या म्हणा पर्स दाखवतच असते. याच्यामध्ये एक छोटी पण आहे, ही ॲक्च्युली माझी बहिणीची मुलगी आहे समू, तिने बनवली होती कारण तिला पण खूप आवड आहे, 7वीलाच आहे पण खूप काही काही कला करत असते ती. तर ही तिने बनवलेली आहे. जेव्हा मी तिला इथं सुट्ट्याला आणलं होतं तेव्हा तिने तिच्या हाताने बनवलेली आहे, ती पण याच्यातच ठेवली होती. तर बघा आतमधल्या साईडने अशा पद्धतीने ती दिसत आहे. ठीक आहे, त्याचबरोबर मैत्रिणींनो ही पण एक हँडबॅग आहे आणि ही आपण एकाच आयताकृती कापडापासून बनवली आहे आणि हिला एकच पॉकेट आहे, पण शिवायला पण खूप सोपी आहे. अस्तर आहे, मध्यभागी गोणीचा वापर केलेला आहे आणि खूप सुंदर याची कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. तुम्ही घरात पडलेल्या कोणत्याही कापडापासून बनवू शकता, अगदी जुनी साडी, ब्लाऊज, परकर, मॅक्सी, गाऊन कोणतेही कपडे असतील त्यांच्यापासून तुम्ही अशा पद्धतीचे हँडबॅग पर्स शिवू शकता.
त्याचबरोबर ही पण एक ब्लाऊज पीसपासून बनवलेली आहे वेगवेगळ्या डिझाईनच्या, जसं की मी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे. आणि बॉटमचा बेस अशा पद्धतीने आहे आणि इथे आपण वेगळी अशी डिझाईन केली आहे. आता माझ्याकडे हा कपडा कमी पडला होता त्यामुळे मी इथे बेल्टसाठी गोल्डन कलरच्या कपड्याचा वापर केलेला आहे. आणि आतमधला लुक पण तुम्ही बघा, खूप सुंदर अशी शॉपिंग बॅगचा वापर केलेला आहे मी इथे अस्तरसाठी. आणि अशा पद्धतीची आपली ही हँडबॅग आहे. त्याचबरोबर ही पण एक जुन्या साडीच्या लेसचा रियूज करून बनवलेली आहे. अगदी छोटीशी आहे पण खूप अट्रॅक्टिव्ह आणि आकर्षक दिसते, म्हणजे खूप सुंदर वाटते अशी लहान मुलींना गिफ्ट वगैरे देण्यासाठी तर बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर ही पण एक जुन्या साडीचा लेसचा रियूज करून बनवलेली आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला वेगवेगळ्या डिझाईनच्या पर्स दाखवत असते आणि ह्या आपल्या मम्मीच्या वयाच्या महिला नक्कीच वापरतील अशा पद्धतीचे आहे. आणि आतमध्ये बघा गोणीचा वापर केलेला आहे आणि मध्यभागी गोणी आहे आणि आतून अस्तरसाठी ब्लाऊज पीसचा वापर केला आहे. आणि याला एकच पॉकेट आहे आपलं आणि दोन्ही साईडनी फ्रंट साईड बॅक साईड असं काहीच नाही, तुम्ही दोन्ही साईडने यूज करू शकता अशा पद्धतीचे आहे. ठीक आहे. त्यानंतर ही पण एक म्हणजे हँडबॅग दाखवलेली आहे आणि वेगवेगळ्या युनिक डिझाईनच्या, जसं की मी तुम्हाला म्हटले त्याप्रमाणे. आणि इथे पण आपण वेलक्रूचा वापर केलेला आहे, विदाऊट झीप आहे ही. आणि आतमध्ये बघा अगदी फिनिशिंग सहित आपली ही हँडबॅग म्हणा पर्स बनून रेडी होते. आणि हिला पण एकच पॉकेट आहे पण शिवायला पण खूप सोपी आहे. आणि तुम्हाला मी सर्व बॅगची कटिंग आणि स्टिचिंग अगदी सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की बघा. नवीन ताई जोडल्या गेलेल्या आहेत तर, आणि ज्या नवीन पहिल्यापासून ज्या ताई जोडल्या गेलेल्या आहेत तर त्यांना तर माहीतच आहे. त्याचबरोबर हे पण एक पेन्सिल पाऊच दाखवलेलं आहे, म्हणजे बघा आपल्या मुलांना शाळेत वगैरे पेन्सिल पेन पेन्सिल ठेवण्यासाठी याचा वापर करू शकता किंवा मग तुम्ही इयर रिंग्स कानातले वगैरे ठेवण्यासाठी पण याचा वापर करू शकता. आणि अजून थोडं मोठं बनवलं तर तुम्ही बांगड्या पण याच्यामध्ये ठेवू शकता, ज्वेलरी वगैरे इमिटेशन ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी. आणि इथे मी हँडलला पण असं पकडण्यासाठी एक दिलेलं आहे. खूप सुंदर आहे याची पण कटिंग स्टिचिंग नक्की बघा. त्याचबरोबर आपण हे बुक कवर म्हणून पण ठेवलेलं आहे, म्हणजे पवित्र धर्मग्रंथ वस्त्र कवर एका ताईंची रिक्वेस्ट होती दाखवा म्हणून, तर त्यासाठी मी धर्मग्रंथ म्हणजे वस्त्र कवर शिवलेला आहे. याच्यामध्ये तुम्ही बुक ठेवू शकता आणि त्याला अशा पद्धतीने गाठ बांधून ठेवू शकता. तर याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल आणि एकाच कापडापासून बनवलेला आहे आपण हे, खूप सुंदर आहे. त्यानंतर ही मी कालच मला वाटतं 1-2 दिवसापूर्वीच ही फोल्डेबल बॅग दाखवलेली आहे, फोल्डिंगची शॉपिंग बॅग, एका ताईंची रिक्वेस्ट होती त्यानुसार. आणि बघा ही शॉपिंग बॅग आहे आणि इकडनं बघा याला अशा पद्धतीने फोल्ड केलेलं आहे. त्याचबरोबर इथे आपण असं एक आतील साईडनी पॉकेट पण दिलेलं आहे. ठीक आहे. तर बघा अशा पद्धतीचं आपले आतील साईडने एक छोटंसं पॉकेट दिलेलं आहे, म्हणजे याच्यामध्ये तुम्ही पूर्ण जी पिशवी आहे ती फोल्ड करून ठेवू शकता. ठीक आहे. आता मी हे तुम्हाला फक्त जस्ट दाखवते कंटेंट, पण यांची सर्वांची कटिंग स्टिचिंग मी ऑलरेडी दाखवलेली आहे. फक्त ज्या ताई नवीन जोडल्या गेलेल्या आहेत त्यांना माहीत नाही, त्यामुळं मी हे सर्व काही कंटेंट आहे ते तुमच्यापर्यंत दाखवण्याचा एक प्रयत्न करत आहे. ठीक आहे. आणि हिच्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची गोणी फॉर्म काहीच वापरलेलं नाही, खूप सुंदर आहे.
त्याचबरोबर मी हे संक्रांतीसाठी वाण म्हणून दाखवलेले बेस्ट ऑप्शन होते त्यावेळेस. तर बघा अशा पद्धतीचे आहे. टोटल असे आपल्याला 2 पॉकेट्स आहे आणि ही पण आपण ब्लाऊज पीसपासूनच बनवलेली आहे. छोट्या छोट्या कापडांपासून पण तुम्ही बनवू शकता. काठाचा कपडा, ब्लाऊज पीसचा कपडा, कोणताही कपडा घरामध्ये पडेल असेल तर त्याचा तुम्ही वापर अशा पद्धतीने नक्कीच करू शकता. त्याचबरोबर पुन्हा हे एक मिनी पॉकेट आहे आणि हे पण आपण फक्त 12 बाय 10 इंचाच्या कापडापासून बनवलेलं आहे. आणि याला बघा 1, 2 आणि 3 पॉकेट्सचं आपण हे पॉकेट बनवले आहे. याच्यामध्ये तुम्ही ATM, PAN cards, Aadhaar card ठेवू शकता, अशा पद्धतीचं आहे. आणि काही कॅश वगैरे पण ठेवू शकता. आणि इथे पण आपण वेलक्रूचा वापर केलेला आहे. खूप सुंदर आहे आणि अगदी सोपं आहे शिवायला, काहीच अवघड नाही. तुम्ही जर हा व्हिडिओ बघितला तर नक्कीच अशा पद्धतीचं हे मिनी पॉकेट म्हणा, मिनी वॉलेट बनवू शकता. 1, 2 आणि 3 पॉकेट, ठीक आहे. त्यानंतर पुन्हा हे पण एक म्हणजे मोबाईल पाऊचच आहे, पण थोड्या वेगळ्या साईजमध्ये आहे, मोठ्या साईजमध्ये. तसे मोबाईल पाऊचचे खूप सारे व्हिडिओ आहेत ऑलरेडीच, पण मी जेवढे माझ्याकडे दाखवता येईल मला व्हिडिओ मोठा पण होऊ नये असं पण वाटतं, पण तरीही मला जेवढं दाखवता येईल, जेवढं शक्य होईल तेवढं मी या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. त्याचबरोबर पुन्हा हे पण एक मोबाईल पाऊचच आहे आणि बघा याला पण आपल्या आतमधून असे 2 पॉकेट्स असणार आहेत आणि याची पण कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला मिळून जाईल. बघा अशा पद्धतीचं आहे. वेगवेगळ्या प्रकारचे मी वेगवेगळ्या प्रकारचे मी तुम्हाला मोबाईल पाऊच पण दाखवलेले आहेत. त्याचबरोबर मोबाईलसाठी स्लिंग बॅग आहे ती पण दाखवलेली आहे आणि ही पण एक टिफिन बॅग आहे आणि याला पण वरतून एक पॉकेट आहे आणि आतमधून पण एक पॉकेट आहे, अशा पद्धतीचे आहे. त्याचबरोबर ही बघा ही एक डोअरमॅट डिझाईन आहे. ॲक्च्युली डोअरमॅटचे खूप सारे प्रकार आहेत, कारण की जवळजवळ मी 50 तरी 40-50 तरी डोअरमॅट बनवलेले असतील आणि वेगवेगळ्या प्रकारचे आहे, युनिक डिझाईनचे आहे, डिफरंट टाईपचे आहे. आणि बघा त्याचबरोबर आपण इकडे शॉपिंग बॅगचा वापर केला आहे आणि खूप सुंदर आहे. जेव्हा तुम्ही स्वतःच्या हाताने बघा दरवाजामध्ये टाकता तेव्हा असं वाटतं जणू आपण रांगोळी काढली की काय, आणि खूप छान दिसते. खरं तर ॲक्च्युली पाय पुसायला मनच होत नाही त्यांचं, इतक्या सुंदर सुंदर डिझाईनच्या पाय पुसण्या डोअरमॅट डिझाईन तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर अजून पण खूप सारे कंटेंट आहे, मी तुम्हाला दाखवते. तर बघा ही पण एक ट्रॅव्हल बॅग आहे ॲक्च्युली, म्हणजे याच्यामध्ये मी ऑलरेडी अजून पण कंटेंट खूप सारे ठेवलेले आहेत बनवून आणि याची पण पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग मी तुम्हाला दाखवलेली आहे. त्याचबरोबर हिचं पण आपण एकाच कापडापासून बनवलेली आहे आणि इथे बघा आपण एक छोटंसं पॉकेट दिलेलं आहे वरतून आणि आतमध्ये मी याच्यामध्ये आता कंटेंटच जेवढे काय मी शिवलेले कंटेंट आहे ते सगळे भरून ठेवलेले आहेत याच्यामध्ये आणि जे दाखवले ते पण वेगळेच आहे. बघा याच्यामध्ये अजून पण खूप सारे मी कंटेंट ठेवलेले आहेत. बघा ही पण विदाऊट झिपरची बॅग आहे, हँडबॅग म्हणा पर्स, आणि आतमध्ये पण बघा ही खूप मोठ्या साईजमध्ये आहे, अशा पद्धतीची आहे. खूप सारे कंटेंट मी याच्यामध्ये पण भरून ठेवलेले आहे. आणि ही पण बघा लॅपटॉपसाठी बॅग आहे, म्हणजे हिला इकडनं पण एक पॉकेट आहे, त्याचबरोबर मध्ये पण एक पॉकेट आहे आणि हे जे पुढं दिसत आहे तुम्हाला डिझाईन ह्याच्यामध्ये पण तुम्ही असा हात घालून म्हणजे हात घालून हे दोन्ही साईडने आपला हा एक पॉकेट दिलेला आहे वरचं, म्हणजे वेगळ्या डिझाईनचे आहे. नक्की बघा, तुमच्याकडे कोणाकडे लॅपटॉप वगैरे असेल तर लॅपटॉप ठेवण्यासाठी बेस्ट ऑप्शन म्हणून ही साडीपासून बनवलेली बॅग आहे, पिशवी पण म्हणू शकता तुम्ही. त्याचबरोबर ही पण ही जुन्या साडीपासूनच बनवलेली आहे, म्हणजे त्याच साडीपासून जिच्यापासून आपण लॅपटॉप दाखवलं तेव्हा, म्हणजे हिला वेगळ्या प्रकारचं हँडल दाखवलेलं आहे. आता ही बॅगमध्ये ठेवल्यामुळे असं दिसत आहे. त्याचबरोबर हे पण एक पाऊच आहे आणि थोडंसं मोठ्या साईजमध्ये आहे. आता सध्या हे शॉपिंग बॅगमध्ये ठेवल्यामुळे ते सॉरी ट्रॅव्हल बॅगमध्ये सगळे कंटेंट भरून ठेवलेले होते मी, तर ते अशा पद्धतीने दिसत आहे आतमधल्या साईड. आता हे चेपलं आहे ते एकावर एक ठेवल्यामुळं सगळे मी असे या बॅग शॉपिंग बॅग आपले ट्रॅव्हल बॅगमध्ये भरून ठेवलेले आहे. तर बघा ही पण एक छोटीशी पर्स आहे आणि हिला पण आपण आतमध्ये पण एक 2-3 पॉकेट बनवलेले आहेत असतील. हे बघा छोटे छोटे पण एक मधला एक पॉकेट आहे आणि छोटे छोटे 2 पॉकेट आहे. त्याचबरोबर याच्यामध्ये पण मी तोरण ठेवलेलं आहे, जे की मी तिरंग्याचं तोरण तुम्हाला बोलले होते की तोरणचे पण व्हिडिओ खूप सारे दाखवलेले आहेत. तर आता हे जरा एकात एक गुंतल्यासारखं दिसतंय कारण की मी एकामध्ये एक ठेवून दिलेलं होतं त्यामुळे. तर बघा अशा पद्धतीने आपण हे तिरंग्याचं तोरण पण मी तुम्हाला बनवून दाखवलेलं आहे. आणि ही जे वरचं कापड आहे ते मी विकत आणलेलं होतं आणि खाली पण हे जे काय आहे ते आपण घरी याची मी पूर्ण म्हणजे कसं बनवायचं काय ते पण दाखवलेलं आहे. आणि तोरणचे जवळजवळ 5 व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो. जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्ही अगोदरचे व्हिडिओ नसेल बघितले तर त्यासाठी मी तुम्हाला हे दाखवत आहे. आणि सध्या माझ्या घराला दरवाजाला 2 तोरण लावलेले आहे मी, एक किचनच्या दरवाजाला आहे, एक मेन डोअरला पण आहे. आणि आता ते दाखवायला नाही म्हणजे डायरेक्ट दरवाजाला लावलं. एक स्वामी समर्थ असं म्हणून म्हणजे साडीच्या लेसचा यूज करून बनवलेला आहे आणि एक बरेच प्रकार आहेत तोरणचे. त्याचबरोबर हे कूलरचं कवर आहे, म्हणजे आत्ता आपला उन्हाळा संपलेला आहे तर तुम्ही कूलरसाठी कवर बनवू शकता, म्हणजे कूलरला झाकून ठेवण्यासाठी खूप सुंदर आहे. याची मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. कूलरसाठी आहे, कूलर कवर आहे, फ्रीज कवर आहे, मिक्सर कवर आहे, खूप सारे कवरचे व्हिडिओ पण आहे. साडी कवर आहे, पुन्हा लॉन्ड्री बॅग पण आहे, पुन्हा आपलं ब्लँकेट कवर पण आहे खूप मोठ्या साईजमध्ये, आठवडी बाजार, प्रवासी बॅग, खूप सारे व्हिडिओ बनवलेले आहेत मी. त्याचबरोबर ही एक ट्रॅव्हल बॅग आहे आणि हिला पण बघा मी रेक्झिनचं कापड विकत आणून बनवलेली होती आणि इकडे आपण जुन्या साडीचा लेसचा वापर केलेला आहे आणि मोठ्या साईजमध्ये आहे ही बघा अशा पद्धतीचे आहे. खूप सारे व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, तुम्ही एकदा नक्की चेकआउट करा. YouTubeला असं जरी सर्च केलं तुम्ही Varsha fashion travel bag, Varsha fashion sari cover, तरी पण तुम्हाला ते व्हिडिओ मिळून जातील. तर बघा मगाशी मी तुम्हाला म्हटले होते की एक झिगझॅग टाईप आहे गुढीसाठी साडी, तर ती पण बघा मी या बॅगमध्येच ठेवलेली होती. गुढीसाठी साडी कशी शिवायची ती, आणि अगदी छोट्याशाच कापडापासून बनवली होती, अगदी ब्लाऊज पीसपासून. त्याचबरोबर ही पण एक डोअरमॅट नाही, हे टीव्हीचं कवर आहे, सॉरी मला डोअरमॅटच वाटली कारण की अशीच एक मी डोअरमॅट पण बनवलेली. हे खूप खूप आधी म्हणजे जवळजवळ मला वाटतं याला 1 वर्ष झालं असेल शिवून, आणि 1 वर्षापूर्वी म्हणजे मग आपला चॅनल ओपन होऊनच आता जवळजवळ 2 वर्ष झालेत. आणि या अगोदर पण मी खूप सारे हे मायक्रोवेव्हचे हँड ग्लोव्ज आहेत.
ही पोटली बॅग आहे आणि पोटली बॅगचे मी 2 व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप सुंदर आहे ही, जुन्या साडीचा रियूज करून बनवलेली आहे पोटली बॅग. याच्यामध्ये पण अजून काहीतरी असेलच. हां, याच्यामध्ये आपण ही साडी शिवलेली आहे मी. देवीच्या घटाला हा पदर आहे, म्हणजे देवीच्या छोट्याशा घटाला म्हणा कलशाला साडी कशी शिवायची तो रिक्वेस्टेड व्हिडिओ होता म्हणून मी दाखवलेला होता. तर बघा अशा पद्धतीने आहे आणि ही बॅक साईड आहे आणि ही फ्रंट साईड आहे आणि इथे आपल्या 2 नाड्या पण अशा मी दिलेल्या आहेत. छोट्याशा घटाला म्हणा कलशाला देवीला साडी कशी शिवायची ते दाखवलेलं आहे. ते पण मी एकत्र असं ठेवून दिलेलं होतं, म्हणजे जेव्हा गरज असते तेव्हा आपण यूज करू शकतो. त्यानंतर पुन्हा हे पण एक पाऊच आहे. तर हे पाऊच बघा, याला पण आपण टच बटनचा वापर केला आहे आणि याला आपले असे 1 इथे 2 1 2 3 इथे छोटे छोटे 3 पॉकेट आहे आणि इकडे असे 2 पॉकेट आहे, म्हणजे हे 5 पॉकेटचं आपलं आहे. याच्यामध्ये पण म्हणजे पाऊच आहे 5 पॉकेटचं आणि याच्यामध्ये तुम्ही चेकबुक, पासबुक, बँकेचे एक्स्ट्राचे म्हणजे आधार कार्ड, पॅन कार्ड पण ह्या छोट्या छोट्या पॉकेट्समध्ये पण तुम्ही ठेवू शकता. अशा पद्धतीचे आहे आणि खूप usefullvideo मी दाखवत असते मैत्रिणींनो मी तुमच्यासाठी, म्हणजे जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग व्हावा आणि तुम्ही कुणाला गिफ्ट वगैरे देण्यासाठी पण बनवू शकता, म्हणजे मम्मीसाठी, मैत्रिणीसाठी किंवा तुम्हाला एखाद्या नातेवाईकांना वगैरे द्यायचं असेल तरी तुम्ही ते बनवू शकता. त्याचबरोबर ही पण जुन्या साडीचा लेसचा यूज करून बनवलेली डोअरमॅट आहे आणि डोअरमॅटचे इतके प्रकार दाखवलेले आहेत की मी भरपूर असे प्रकार आहेत. त्यानंतर हे केळीचं पान बनवून दाखवलं होतं मी, एका ताईंची रिक्वेस्ट होती म्हणून. आता हे या बॅगमध्ये ठेवलेलं होतं म्हणून असे फोल्ड करून ठेवल्यामुळे ते असं दिसत आहे. म्हणजे बघा ब्लाऊज पीसचा वापर करून केळीचं पान, नैवेद्याचं पान दाखवलेलं आहे. याची पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि ही ट्रॅव्हल बॅग आहे आपली. तर बघा ही पूर्ण बॅग मोकळी झालेली आहे. याच्यामध्येच हे सगळे कंटेंट मी भरून ठेवलेले होते. आणि हे पाऊच पण तुम्ही बघितलंच असेल, मेकअप पाऊच. तर मैत्रिणींनो अशा पद्धतीने मी तुम्हाला वन बाय वन सर्व जे काही कंटेंट होते युजफुल कंटेंट दाखवलेले आहेत आणि या सर्वांची कटिंग आणि स्टिचिंग तुम्हाला आपल्या varsha fashion या चॅनलवर मिळून जाईल. I hope video खूप मोठा झालेला आहे, मी मान्य करते, कारण की ते त्यातलं काही स्किप नव्हतं करू शकत मी, कारण की मी डायरेक्टली आता ते दाखवणार होते, कारण की खूप सारे नवीन ताई जोडले गेले आहेत आणि त्या मला लहान बाळाचं टोपडं कसं शिवायचं, गोदडी कशी शिवायची ते विचारतात. पुन्हा खूप सारे मी जे अगोदरच टाकलेले व्हिडिओ असतात ते पण म्हणजे विचारतात की हे शिवून दाखवा म्हणून. तर मी ते अगोदर दाखवलेले असते पण त्यांना माहीत नसते, त्यामुळे मी म्हटलं चला आता एका व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सर्वच दाखवते मी जे काय काय बनवले. त्याचबरोबर अजून पण मी रोटी कवर दाखवले, ते सध्या माझ्या डोळ्यासमोर आहे. त्याच्यामध्ये मी सगळे असे म्हणजे जे नसतात का छोटे छोटे अस्तरचे तुकडे एकत्र ते भरून ठेवलेले आहेत, तरी दाखवते एक मिनटं.
आत्ता आत्ता बोलता बोलता माझ्या लक्षात आलं, कारण की ते मी माझी मशीन पुढं आहे आणि स्टडी टेबल आहे अभिजितचा, तो त्याच्यासमोरच हे ठेवलेलं असतं माझ्या म्हणजे हाताशेजारीच. आणि हे रोटी कवर म्हणून बनवलं होतं, पण मी काय याच्यात रोटी नाही ठेवत, पण जे कतरणं ठेवते भरून ते त्याच्यामध्ये सर्व भरून ठेवलेले आहे. खूप सारे व्हिडिओ आहेत. आणि ही पण एक टिफिन बॅग आहे. ॲक्च्युली याच्यामध्ये पण मी लेस ठेवलेलं आहे, म्हणजे माझ्या कामाचं शिलाईच्या कामाचं सामान याच्यामध्ये मी सध्या भरून ठेवलेलं आहे. खूप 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 व्हिडिओ आहेत मैत्रिणींनो, किती दाखवू असं झालंय मला, कारण की जास्त जर दाखवत बसले तर म्हणजे हा व्हिडिओ जवळजवळ आपला 1 तास चालेल. आत्ताच मला वाटतो अर्धा ते पाऊण तास झाला असेल, तरी मी तुमची माफी मागते, कारण की व्हिडिओ खूपच मोठा झाला आहे. आणि कसं वाटलं ते पण सांगा, आणि आशा करते मी तुम्हाला आवडले असतील मी जे बनवलेले आहेत ते कंटेंट, आणि आवडले असेल तर लाईक पण करत चला आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करा, म्हणजे ज्या ताईंना शिवणकामाची आवड आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्या पण ताई नक्कीच अशा पद्धतीचे मी जे जे युजफुल व्हिडिओ दाखवते ते तुम्ही बनवून घेऊ शकता, म्हणजे बनवू शकता. तर वेळात वेळ काढून मैत्रिणींनो तुम्ही आपला आजचा हा व्हिडिओ इथपर्यंत बघितलात त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye. Thanks for watching. Shri Swami Samarth. Jai Jijau, Jai Shivray.